प्रियंका गांधी, काही लोक त्यांना काँग्रेसचं ब्रह्मास्त्र मानतात, तर काही लोक त्यांना काँग्रेसचं बेस्ट केप्ट सिक्रेट समजतात. तर अनेकांसाठी त्यांची ओळख ही इंदिरा गांधींची नात, सोनिया गांधी यांच्या कन्या किंवा राहुल गांधी यांच्या भगिनी अशीच आहे. पण गेल्या काही वर्षात प्रियंका गांधी यांनी ही ओळख पुसून स्वतःची अशी वेगळी ओळख तयार केली आहे. उत्तम वक्ता, लोकांशी जुळवून घेणाऱ्या नेत्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काँग्रेसच्या रणनीतिकार. संसदेबाहेर सातत्यानं काँग्रेस पक्षाचा बचाव करणाऱ्या प्रियंका गांधी आता संसदेत काँग्रेस पक्षाचा बचाव करताना दिसू शकतात. पण त्यासाठी त्यांना Wayanadमधून लोकसभा निवडणूक जिंकावी लागणार आहे. पण नेहमी पडद्यामागून राजकारण करणाऱ्या प्रियंका यांना आत्ताच लोकसभेचं तिकीट का देण्यात आलंय आणि प्रियंका गांधी यांचा एकूणच राजकीय प्रवास कसा राहिलाय, पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. Priyanka Gandhi यांच्या राजकारणाला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली होती ती एकोणीसशे नव्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीपासून. ती निवडणूक गांधी परिवारासाठी अत्यंत कठीण होती. एकोणीसशे एक्क्याण्णव साली राजीव गांधींची हत्या झाली होती. त्यानंतर गांधी कुटुंब सक्रिय राजकारणापासून दूर गेलं होतं. पण त्यामुळं काँग्रेस पक्षाची अवस्था बिकट झाली. एकोणीसशे शहाण्णव आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला पराभव पत्करावा लागला होता. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या पराभवानंतर सोनिया गांधी काँग्रेसच्या अध्यक्ष झाल्या. त्यामुळे एकोणीसशे नव्याण्णवची निवडणूक सोनिया गांधींच्या नेतृत्वाची कसोटी होती. त्यांच्या विदेशीपणाचा मुद्दा मोठा करून शरद पवार, पी एस संगमा, तारिक अनवर असे नेते काँग्रेसमधून बाहेर पडले होते. अशा कठीण काळात सोनिया गांधींच्या हाती काँग्रेसचं नेतृत्व आलं होतं. काँग्रेस अध्यक्ष असल्यानं त्यांना देशभरात प्रचारासाठी जायचं होतं. तेव्हा गांधी परिवाराच्या हक्काच्या रायबरेली आणि अमेठी मतदारसंघाची जबाबदारी कोणाला द्यायची हा प्रश्न काँग्रेस पक्ष आणि गांधी घराण्यापुढे होता. तेव्हा ही जबाबदारी स्वीकारली प्रियंका गांधी यांनी. त्यांनी अमेठी आणि रायबरेलीचा किल्ला लढवला. त्यावेळी अमेठीमधून स्वतः सोनिया गांधी मैदानात होत्या, तर रायबरेली मतदारसंघातून गांधी घराण्याचे निष्ठावंत सतीश शर्मा मैदानात होते. काँग्रेसचे गड असलेल्या या मतदारसंघातून इंदिरा गांधी, राजीव गांधी खासदार होऊन पंतप्रधान झाले होते. त्यामुळं काँग्रेस आणि गांधी परिवारासाठी कोणत्याही परिस्थितीत हे दोन्ही मतदारसंघ जिंकणं महत्त्वाचं होतं. पण रायबरेलीमधून सतीश शर्मा यांच्यासमोर आव्हान होतं अरुण नेहरू यांचं. अरुण नेहरू हे राजीव गांधींचे लांबचे भाऊ. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये अरुण नेहरूंना रायबरेली मतदारसंघातून उमेदवारी मिळाली आणि ते तिथून काँग्रेसचे खासदार झाले. पण राजीव गांधी यांच्यासोबत झालेल्या मतभेदामुळं ते त्यांच्यापासून दुरावले. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये जनता दलाचं सरकार स्थापन करण्यात त्यांनी मोठी भूमिका बजावली होती. राजीव गांधी यांच्यावर बोफोर्स प्रकरणात आरोप करून त्यांची इमेज डॅमेज करण्याचं काम अरुण नेहरूंनीच केल्याचं सांगितलं जातं. तर हेच अरुण नेहरू एकोणीसशे नव्याण्णवला रायबरेली लोकसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार होते. वडिलांच्या प्रतिमेला धक्का लावणाऱ्या व्यक्तीचा पराभव करून वडिलांच्या पराभवाचा वचपा काढण्याची संधी प्रियंका गांधी यांना दिसत होती. हीच लाईन पकडून प्रियंका गांधींनी प्रचार केल्याचं सांगितलं जातं.
या निवडणुकीत एका प्रचारसभेत बोलताना प्रियंका गांधी म्हणाल्या होत्या की ज्यानं माझ्या कुटुंबाचा नेहमी विश्वासघात केला, ज्यानं मंत्रिमंडळात असताना माझ्या वडिलांच्या विरोधात कट रचला, ज्यानं आपल्या भावाच्या पाठीत खंजीर खुपसला, ती व्यक्ती कधीही तुमच्यासाठी विश्वासानं काम करू शकत नाही. जाणकार सांगतात या प्रचार सभेनंतरच रायबरेलीतलं वातावरण बदललं होतं. या निवडणुकीत अरुण नेहरूंचा दारुण पराभव झाला. ते चौथ्या क्रमांकावर फेकले गेले आणि सतीश शर्मा ऐंशी हजार मतांनी विजयी झाले. तर अमेठीमधून सोनिया गांधी तीन लाखांपेक्षा जास्त मतांनी निवडून आल्या. प्रियंका गांधी यांनी नियोजन लावलेल्या पहिल्याच निवडणुकीत अमेठी आणि रायबरेली लोकसभा मतदारसंघात काँग्रेस उमेदवारांचा विजय झाला होता. एकोणीसशे नव्याण्णवच्या निवडणुकीत अनेक काँग्रेस नेत्यांनी प्रियंका गांधी यांना निवडणूक लढवण्याचा आग्रह केला होता, पण त्यांनी नकार देऊन अमेठी आणि रायबरेलीत काँग्रेसचे उमेदवार निवडून आणले. पुढे दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशा प्रत्येक निवडणुकीत प्रियंका गांधी फक्त निवडणुकीच्या काळात अमेठी आणि रायबरेली मतदारसंघात दिसायच्या, कारण या दोन मतदारसंघांतून त्यांचे बंधू राहुल गांधी आणि आई सोनिया गांधी निवडणूक लढवायचे. प्रियंका गांधी प्रत्येक वेळी लोकसभा निवडणुकीच्या काळात आवर्जून प्रचारासाठी यायच्या. सक्रियपणे राजकारणात न येता त्या पडद्यामागे राहून काम सांभाळायच्या. दोन हजार चौदा पासून काँग्रेसला उतरती कळा लागली होती. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत पक्षाला फक्त चव्वेचाळीस जागा जिंकता आल्या. त्यानंतर पुढील काळात काँग्रेसनं अनेक राज्यात सत्ता गमावली. अशा कठीण काळात प्रियंका गांधी यांनी सक्रिय राजकारणात येण्याचा निर्णय घेतला. दोन हजार एकोणीसला लोकसभा निवडणुकीच्या आधी अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या सचिव म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली. त्यांना पूर्व उत्तर प्रदेशची जबाबदारी देण्यात आली. त्यांच्या सक्रिय राजकारणात येण्यानं काँग्रेस पक्षाला बळ मिळेल असं काँग्रेस नेत्यांचा अंदाज होता. प्रियंका गांधी आणि इंदिरा गांधी यांच्यात असलेलं साम्य, बोलण्याच्या शैलीत असलेलं सारखेपण, त्यांच्यासारखंच निवडणुकीचं नियोजन करण्याची पद्धत, या सगळ्या कारणांमुळं प्रियंका गांधी राजकारणात उजव्या ठरतील असं अनेकांना वाटत होतं. पण त्या सक्रिय राजकारणात आल्यावर काँग्रेस पक्षाचा दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत दारुण पराभव झाला. त्यांच्यावर ज्या उत्तर प्रदेशची जबाबदारी होती त्या उत्तर प्रदेशात काँग्रेसला ऐंशी पैकी फक्त एकच जागा जिंकता आली. गांधी घराण्याचा गड समजल्या जाणाऱ्या अमेठी मतदारसंघात देखील राहुल गांधींचा पराभव झाला. या निवडणुकीनंतर राहुल गांधींनी काँग्रेस अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. प्रियंका गांधी मात्र सचिव म्हणून उत्तर प्रदेशच्या प्रभारीपदी कायम राहिल्या होत्या. त्याचवेळी उत्तर प्रदेशातील हाथरस सामूहिक अत्याचार घटनेतील पीडित कुटुंबाच्या भेटीवेळी प्रियंका गांधी, राहुल गांधी आणि उत्तर प्रदेश पोलीस एकमेकांसमोर उभे ठाकले होते. प्रियंका गांधी आणि राहुल गांधी पीडित कुटुंबाला भेटण्यासाठी हाथरसला रवाना झाले होते, पण त्यांच्या ताफ्याला पोलिसांनी ग्रेटर नोएडामध्येच थांबवलं. यानंतर दोघंही काँग्रेसच्या हजारो कार्यकर्त्यांसह चालत हाथरसकडे रवाना झाले होते. अशाच प्रकारे त्यांनी नागरिकत्व कायदा, महिला विरोधी अत्याचार, महागाई, विरोधी पक्षातील नेत्यांच्या अटकेविरोधातील आंदोलनात देखील सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं.
दोन हजार बावीसच्या उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकांची सगळी जबाबदारी प्रियंका गांधी यांच्यावरच होती. जातीय राजकारणासाठी ओळखल्या जाणाऱ्या उत्तर प्रदेशात प्रियंका गांधी यांनी महिला कार्ड खेळलं. दोन हजार बावीसच्या विधानसभा निवडणुकीत चाळीस टक्के महिलांना उमेदवारी देण्यात येईल असं त्यांनी जाहीर केलं. लडकी हूं लड सकती हूं नावानं त्यांनी कॅम्पेन चालवलं. महिला केंद्रित योजना जाहीर करून महिला मतदारांना आकर्षित करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यांच्या प्रचारसभांना आणि रोड शोजना हजारोंची गर्दी होत होती. त्यामुळं काँग्रेसला उत्तर प्रदेशच्या निवडणुकीत यश येईल असं बोललं जात होतं. पण झालं उलटच. काँग्रेसला चारशे तीन सदस्यांच्या विधानसभेत फक्त दोनच जागा जिंकता आल्या. प्रियंका गांधी आणि काँग्रेससाठी हा मोठा धक्का होता. पण या धक्क्यातून सावरून त्यांनी लगेच हिमाचल विधानसभा निवडणुकीवर आपलं लक्ष केंद्रित केलं. हिमाचलमध्ये दर पाच वर्षांनी सरकार बदलण्याचा रिवाज आहे. दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस इथे भाजपचं सरकार होतं. त्यामुळं दोन हजार बावीस साली इथे काँग्रेस सरकार येणार हेच अपेक्षित होतं. पण काँग्रेस मात्र वेगवेगळ्या गटांमध्ये विभागली होती, ज्याचा फायदा भाजपला होईल असं वाटत होतं. याच काळात राहुल गांधी भारत जोडो यात्रेमध्ये व्यस्त होते. त्यामुळे प्रियंका गांधींनी हिमाचल प्रदेशची जबाबदारी स्वीकारली आणि तिथे काँग्रेसची सत्ता स्थापन केली. मुख्यमंत्रीपद कोणाला द्यायचं यावरून जेव्हा अंतर्गत गटबाजी सुरू झाली तेव्हा तो वादही प्रियंका गांधी यांनीच मिटवल्याचं सांगितलं जातं. कर्नाटकातही डी के शिवकुमार आणि सिद्धरामय्या यांच्यामध्ये कोणाला मुख्यमंत्रीपद द्यायचं हा प्रश्न जेव्हा पुढे आला तेव्हा प्रियंका गांधी यांनी डी के शिवकुमार यांना एक पाऊल मागे घेण्यासाठी सांगितल्याचं बोललं जातं. छत्तीसगडमध्ये जेव्हा मुख्यमंत्री भूपेश बघेल आणि मंत्री टी एस सिंग देव यांच्यात वाद झाला होता तेव्हा देखील प्रियंका गांधी यांनीच मध्यस्थी करून दोघांमधील वाद मिटवला होता. नुकतंच हिमाचल प्रदेशमध्ये जेव्हा काँग्रेस सरकार धोक्यात आलं तेव्हा देखील प्रियंका गांधी यांनी हस्तक्षेप करून सरकार वाचवण्यात महत्त्वाची भूमिका बजावल्याचं सांगितलं जातं. आता नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत उत्तर प्रदेशात समाजवादी पक्षासोबत युती करण्यात देखील प्रियंका यांची महत्त्वाची भूमिका होती. समाजवादी पक्ष काँग्रेसला सतरा जागा देण्यासाठी तयार नव्हता, पण प्रियंका गांधी यांनी अखिलेश यादव यांच्याशी बोलून काँग्रेसला सतरा जागा सोडण्याची विनंती केल्याचं सांगितलं जातं. अमेठी मतदारसंघातून स्मृती इराणी यांच्या विरोधात के एल शर्मा यांना उमेदवारी देण्याची कल्पना देखील प्रियंका गांधी यांचीच असल्याचं बोललं जातं. एका सामान्य काँग्रेस कार्यकर्त्याला उमेदवारी देऊन त्यांनी आपल्या भावाच्या पराभवाचा बदला घेतला. काँग्रेसमध्ये अहमद पटेल हे रणनीतिकार म्हणून ओळखले जायचे. दोन हजार वीस मध्ये त्यांचं निधन झाल्यानंतर काँग्रेस पक्षात त्यांची जागा घेणारा व्यक्ती नव्हता, पण आता तेच काम प्रियंका गांधी पार पाडत असल्याचं बोललं जातं. पक्षाचं धोरण राबवणं, प्रचाराची यंत्रणा राबवणं, नेत्यांमध्ये समन्वय ठेवण्याचं काम सध्या प्रियंका गांधी करताना दिसतात. यासोबतच प्रियंका गांधी यांची हिंदी भाषेवर उत्तम पकड असल्यामुळं त्या हिंदी पट्ट्यातील मतदारांशी सहजपणे जोडल्या जाऊ शकतात.
यंदाच्या लोकसभा निवडणुकीत पंतप्रधान मोदींनी महिलांच्या मंगळसूत्रावर काँग्रेस पक्ष आणि इंडिया आघाडीचा डोळा असल्याचं विधान केलं होतं. त्यांच्या या प्रचाराला सर्वात प्रभावी आणि भावनिक प्रत्युत्तर दिलं होतं ते प्रियंका गांधी यांनी. माझी आजी इंदिरा गांधी यांनी युद्धाच्या काळात पैसा उभारण्यासाठी त्यांचं मंगळसूत्र दान केलं होतं. याशिवाय माझ्या आईचं मंगळसूत्र या देशासाठी कुर्बान झाल्याचं सांगून त्यांनी राजीव गांधींच्या हत्येची आठवण करून दिली. त्यांच्या या वक्तव्यामुळं मोदींच्या प्रचाराला बळ मिळू शकलं नाही. अशाच पद्धतीनं त्यांनी आपल्या प्रभावी वक्तृत्वानं भाजपच्या प्रचाराला खोडून काढलंय. त्यामुळंच काँग्रेस पक्षासाठी त्या अत्यंत महत्त्वाच्या ठरतात. तर अनेक वर्ष निवडणुकीचं राजकारण सांभाळणाऱ्या प्रियंका गांधी आता आपल्या संसदीय राजकारणाला सुरुवात करणार आहेत. Wayanadमधून त्यांचे बंधू राहुल गांधी यांनी राजीनामा दिल्यावर काँग्रेसनं इथून प्रियंका गांधी यांची उमेदवारी जाहीर केली आहे. त्या इथून निवडून येणार हे जवळपास निश्चित मानलं जात आहे. ज्या प्रियंका गांधी संसदेबाहेर विरोधकांचा आवाज होत्या, आता त्याच संसदेत येऊन सरकारला घेरण्यासाठी तयार आहेत असंच त्यांच्या उमेदवारीवरून वाटतं. पण तुम्हाला काय वाटतं, प्रियंका गांधी संसदेत एक प्रभावी नेत्या ठरणार का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.